जागतिक महिला दिनाच्या समस्त महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रुविना विजय धनरे, जिल्हा महामंत्री भाजपा यवतमाळ, सौ रोशनी अभिजित झाडे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा यवतमाळ, सौ पुष्पा नानपेल्लीवार, जिल्हा सचिव भाजपा यवतमाळ, राधिका गुंडावार, जिल्हा सहसचिव भाजपा यवतमाळ आणि रीनाताई धांद्रे, सर्व मित्रमैत्रिणी परिवार, यवतमाळ घाटंजी. जागतिक महिला दिनाच्या समस्त महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ साधना किशोर माडुरवार, भाजपा महिला शहराध्यक्ष घाटंजी, सौ सुषमाताई राम खांडरे, भाजपा महिला उपाध्यक्ष घाटंजी, सौ लताताई सुरेश ठाकरे, भाजपा महिला सरचिटणीस घाटंजी, सौ अर्चना पुरणकर, भाजपा महिला उपाध्यक्ष आणि समस्त भाजपा महिला आघाडी घाटंजी शहर.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून यवतमाळच्या घाटंजीमध्ये उत्सव आपुलकीचा या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. घाटंजी नगर परिषद व सोनू ग्रामीण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रम घेण्यात आले. घाटंजी येथील सांस्कृतिक भवनमध्ये आयोजित विविध कार्यक्रमाचे उद्घाटन घाटंजी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश उत्पात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके, नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम खांडरे यांच्यासह मान्यवर हे उपस्थित होते. यावेळी होय मी सावित्री बोलते हा एकपात्री प्रयोग सौ अपूर्वा सोनार यांनी सादर केला. न्यायाधीश उत्पात यांच्या हस्ते सौ अपूर्वा सोनार यांचा सत्कार करण्यात आला. घाटंजी नगर परिषद अंतर्गत बचत गटांच्या महिलांनी यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी Gtv news marathi वर प्रतिक्रिया व्यक्त करताना न्यायाधीश उत्पात यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जागतिक महिला दिनानिमित्त तालुका विधी सेवा समिती घाटंजी आणि नगर परिषद घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आज घाटंजी शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. आज ह्या जागतिक महिला निमित्त महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसेच तालुका विधी सेवा समिती यांच्यामार्फत आदरणीय जिल्हा प्रमुख न्यायाधीश नावकर साहेब आणि सचिव नाहर साहेब, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली विधी सेवा समितीमार्फत इथं कायदेविषयक शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना बाललैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत मूलभूत माहिती सांगण्यात आली. तसेच स्वसंरक्षण कसं करावं एखादी वाईट घटना घडत असेल तर याबाबत पण माहिती दिली. या ठिकाणी एक लघुनाटिका पण सादर करण्यात आली, ती पण छान होती. शेवटी पुन्हा एकदा सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अम, जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो. नगर परिषद तसेच सोनू ग्रामीण अ, विकास अ, संस्था व तालुका विधी अ, सेवा समिती घाटंजी यांच्या व- संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यामध्ये <clears throat> महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा त्याकरता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यांच्या पाककलेला अ, त्यांच्या पाक अ, कलेला वाव मिळावा म्हणून स्टॉल बाहेर लावण्यात आलेले आहे व त्यांना कायदेशीर बाबीविषयी माननीय उत्पाद सरांनी मार्गदर्शन केले. तसेच त्यांचा शिक्षण, त्यानंतर त्या आर्थिक साक्षर व्हाव्या व स्वावलंबी व्हाव्या याकरता ह्या <clears throat> कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते.